नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत B M C clerk exam दोन हजार चोवीसमध्ये जे क्वेश्चन आले आहेत ते आपण विद्यार्थ्यांच्या माध्यमातून, मित्रांच्या माध्यमातून थोडेसे आपल्या सोर्सेसमधून कलेक्ट केलेले आहेत, जे की दोन डिसेंबर ते दहा डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंतचे ज्या शिफ्ट झालेले आहेत त्यांचे सगळ्यांचे मिळून आपण किती क्वेश्चन आपले कन्फर्म आलेले आहेत ते मी थोडंसं पेपरच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. प्लीज हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ह्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आणि आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर नवीन असेल तर त्याला नक्की एक वेळेस लाईक करून घ्या. अशाच प्रकारचे अपडेट या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटतील. आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, मला थोडा सपोर्ट्स पण भेटेल. तर चला आपण सुरुवात करूया. तुम्ही बघू शकता आतापर्यंत झालेले जी के आणि करंटचे प्रश्न, first shift, second shift, third शिफ्टमध्ये कोणकोणते प्रश्न आले होते. तर पहिला प्रश्न होता त्याच्यात एम एम आर डी एची स्थापना कधी झाली? तर तुम्हाला चार पर्याय त्यामध्ये दिलेले होते, परंतु त्याचं योग्य उत्तर होतं सव्वीस जानेवारी एकोणीसशे पंच्याहत्तर. त्यानंतर दुसरा प्रश्न होता, मुंबई महानगरपालिकेचे क्षेत्रफळ किती आहे? तर त्याचं योग्य उत्तर होतं बघा चारशे ऐंशी पॉईंट चोवीस चौरस किलोमीटर. तिसरा प्रश्न होता, मुंबईमध्ये झोपडपट्टीत राहणाऱ्या लोकांचे प्रमाण किती टक्के आहे? तर मुंबईमध्ये झोपडपट्टीत राहणाऱ्या लोकांचे प्रमाण होते बघा पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस टक्के इतके आहे. त्यानंतर चौथा प्रश्न होता, मुंबई जिल्ह्याचा साक्षरता दर किती आहे? तर त्याचं उत्तर होतं बघा एकोणनव्वद पॉईंट दोन टक्के. त्यानंतर पाचवा प्रश्न होता, बॉम्बे मिल्स असोसिएशनची स्थापना, बॉम्बे मिल्स असोसिएशनची स्थापना कोणी केली? तर त्याचं उत्तर होतं नारायण मेघाजी लोखंडे. त्यानंतर सहावा प्रश्न होता बघा, युनेस्को याची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? त्यामध्ये तुम्हाला चार पर्याय दिलेली होती आणि त्यापैकी योग्य उत्तर होतं बघा एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये. त्यानंतर पुढचा प्रश्न होता, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कोणत्या ठिकाणी आहे? तर त्याचं योग्य उत्तर होतं पर्याय नंबर दोन, बोरिवली या ठिकाणी. बोरिवली या ठिकाणी काय आहे? संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता, पूर्व घाटाचा विस्तार खालीलपैकी कोणत्या राज्यापर्यंत आहे? चार पर्याय तुम्हाला दिलेले होते, त्यापैकी योग्य उत्तर होतं पर्याय नंबर तीन, ओडिसा या राज्यापर्यंत आहे. पूर्व घाटाचा विस्तार ओडिसा या राज्यापर्यंत आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता, कॅनेनोर बेटे कोणत्या बेटाचे भाग आहेत? कॅनेनोर जे बेट आहे ते बेटे कोणत्या बेटाचे भाग आहेत? योग्य उत्तर होतं बघा पर्याय नंबर तीन, लक्षद्वीप बेटाचे भाग आहेत. कॅनेनोर बेटे हे लक्षद्वीप बेटाचे भाग आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, चहाचे मळे खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या मृदेवर असतात? म्हणजे चहाचे मळे कोणत्या प्रकारच्या मृदेवर असतात? तर त्याचं योग्य उत्तर होतं पर्वतीय मृदा. या मृदेवर काय, पर्वतीय मृदेवर चहाचे मळे असतात. त्यानंतर पुढचा प्रश्न होता, भिलाई येथील लोहपोलाद कारखाना कोणत्या राज्यात आहे? भिलाई कोणत्या राज्यामध्ये असं तुम्हाला प्रश्न होता आणि त्याचे योग्य उत्तर होतं छत्तीसगड या राज्यामध्ये. पुढचा प्रश्न होता पहा, गांधी आयर्विन करार कोणत्या वर्षी झाला होता? गांधी आयर्विन करार कोणत्या वर्षी झालेला आहे? तर योग्य उत्तर होतं एकोणीसशे एकतीसमध्ये झालेलं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. तसेच व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून घ्या आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला एक लाईक नक्की करा, कारण काय तुमच्या लाईकमुळे चांगल्यात चांगले व्हिडिओ बनवण्याचं प्रोत्साहन आम्हाला मिळतंय. बघा पुढचा प्रश्न काय होता, इल्बर्ट बिल याच्याशी संबंधित व्हाईसरॉय कोण होते? तर त्याचं योग्य उत्तर होतं लॉर्ड रिपन. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, परराष्ट्र धोरण हा विषय कोणत्या सूचीमध्ये येतो? परराष्ट्र हा धोरण कोणत्या सूचीमध्ये येतो? तर त्याचं योग्य उत्तर होतं पर्याय नंबर एक, केंद्र सूचीमध्ये येतो. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, पद्म या शब्दाचा अर्थ खालीलपैकी कोणता आहे? पद्म या शब्दाचा अर्थ, तर त्याचं योग्य उत्तर होतं पर्याय नंबर दोन, कमळ असा त्याचा अर्थ होतो. पद्म या शब्दाचा अर्थ काय होतो? कमळ. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, लंकेची पार्वती होणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगा. लंकेची पार्वती होणे म्हणजेच काय? या वाक्प्रचाराचा अर्थ होतो बघा, एकही दागिना नसलेली स्त्री म्हणजेच लंकेची पार्वती होय. त्यानंतर पुढचा प्रश्न होता पहा, केशव कुमार कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? केशव कुमार हे कोणत्या कवीचं टोपण नाव असा प्रश्न तुम्हाला विचारलेला होता आणि त्याचं योग्य उत्तर होतं बघा प्रल्हाद केशव अत्रे, पर्याय नंबर दोन. त्यानंतर पुढचा प्रश्न आपल्याला विचारला होता बघा, मागील कालखंडाचा धावता आढावा घेणे म्हणजेच याला काय म्हटलं जाईल असं तुम्हाला विचारलं होतं आणि त्याचं योग्य उत्तर होतं पर्याय नंबर एक, सिंहावलोकन. मागील कालखंडाचा धावता आढावा घेणे म्हणजेच काय करणे तर सिंहावलोकन करणे असं आपण त्याला म्हणतो. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मराठी व्याकरणामध्ये कोणकोणते प्रश्न आलेले होते याच्यावर आपण एक नजर टाकू. म्हणजे प्रश्न म्हणण्यापेक्षा कोणकोणत्या चॅप्टरवर प्रश्न निघाले होते बघा, ब प्रयोग, त्यानंतर समास, अलंकार, पुस्तके व लेखक, वा वाक्याचे प्रकार, वाक्प्रचार, समानार्थी शब्द असे हे मराठी व्याकरणवर आलेले चॅप्टर्स बघा. समानार्थी शब्द, त्यानंतर विरुद्धार्थी शब्द, पुन्हा वाक्यरचना ह्या चॅप्टरवर तुम्हाला प्रश्न निघाले होते. त्यानंतर इंग्लिश ग्रॅमरमध्ये म्हणजे इंग्लिश व्याकरणमध्ये काय काय आलं होतं, कोणत्या कोणत्या चॅप्टरवर तुम्हाला प्रश्नावर भर दिले बघा, आर्टिकलवर दिलेलं आहे, त्यानंतर पॅराजंबल, त्यानंतर फिल इन the blanks, त्यानंतर मिसपेल्ट, त्यानंतर सेंटेन्स करेक्शन, त्यानंतर सिनोनिम्स या चॅप्टरवर काय दिलेलं आहे इंग्लिश ग्रॅमरमध्ये प्रश्न विचारलेले. त्यानंतर बघा सामान्य ज्ञानमध्ये काय काय होतं, पुन्हा विशेष म्हणजे मुंबई शहर विशेष म्हणजे मुंबई शहराविषयी प्रश्न विचारले गेले होते. त्यानंतर चालू घडामोडीवर चार ते पाच प्रश्न होते. त्यानंतर गव्हर्नर जनरल ऑफ इंडिया ह्याच्यावर प्रश्न, महाराष्ट्राचा भूगोल, इतिहास, त्यानंतर बघा रिजनिंगमध्ये काय विचारलं गेलं तुम्हाला, बैठक व्यवस्था, संख्यामाला, अक्षरमाला, तर्क व अनुमान, नातेसंबंध, सांकेतिक भाषा ह्याच्यावर काय झालं तर तुम्हाला प्रश्न विचारले गेले होते. आता बघा पुढं काही शिफ्टमध्ये आले प्रश्न, खेलो इंडिया युथ गेम दोन हजार चोवीसचे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले होते? तर त्याचं योग्य उत्तर होतं बघा चेन्नई या ठिकाणी. पर्याय नंबर तीन, खेलो इंडिया युथ गेमचं दोन हजार चोवीसचं आयोजन चेन्नई या ठिकाणी करण्यात आलं होतं. पुढं होतं बघा भारतीय आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव दोन हजार तेवीस याचं आयोजन कुठं झालं होतं किंवा कुठं करण्यात आलं होतं? राष्ट्रीय विज्ञान महोत्सव दोन हजार तेवीसचा, तर त्याचं उत्तर होतं पर्याय नंबर तीन, हरियाणा. हरियाणा या ठिकाणी काय भारतीय आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव दोन हजार तेवीसचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानंतर यू पी आय लॉन्च करणारा पहिला युरोपीय देश कोणता बनला? तर त्याचं योग्य उत्तर होतं फ्रान्स हा देश बनलेला आहे. एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर माझ्याकडून गलत होत असेल तर विद्यार्थी मित्रांनो योग्य उत्तर तुम्ही कमेंटमध्ये पाठवून द्यायचं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, दोन हजार चोवीसमध्ये अर्थशास्त्रामध्ये नोबेल पुरस्कार कोणाला मिळाले होते? तर त्याचं योग्य उत्तर होतं डेरान एस मोगलू व सायमन जॉन्सन यांना काय झालं होतं दोन हजार चोवीसमध्ये अर्थशास्त्रामध्ये नोबेल पुरस्कार मिळाला होता. त्यानंतर पुढचा प्रश्न होता, महाराष्ट्रामध्ये स्थापन झालेली पहिली राजकीय संघटना कोणती? तर तिचं योग्य उत्तर होतं बॉम्बे असोसिएशन. ही जी संघटना आहे ही महाराष्ट्रामध्ये स्थापन झालेली पहिली राजकीय संघटना आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, अरबी समुद्रामध्ये कोणती बेटे आहेत? तर त्याचं योग्य उत्तर होतं बघा लक्षद्वीप बेट. अरबी समुद्रामध्ये कोणती बेटे आहेत? तर लक्षद्वीप बेट आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, गेटवे ऑफ इंडिया हे खालीलपैकी कोणाच्या स्वागतासाठी बांधलेलं स्मारक आहे? तर त्याचं योग्य उत्तर होतं जॉर्ज पंचम आणि राणी मेरी यांच्या स्वागतासाठी गेटवे ऑफ इंडिया हे बांधलेलं काय आहे स्मारक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, मुंबई विद्यापीठाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर त्याचं योग्य उत्तर होतं अठराशे सत्तावन्नमध्ये मुंबई विद्यापीठाची स्थापना करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न होता बघा, वांद्रे वरळी सी लिंक या पुलाची एकूण लांबी किती किलोमीटर आहे? तर त्याचं योग्य उत्तर होतं पर्याय नंबर तीन, पाच पॉईंट सहा किलोमीटर. वांद्रे वरळी सी लिंक या पुलाची एकूण लांबी किती किलोमीटर आहे? तर पाच पॉईंट सहा किलोमीटर इतकी आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता पहा, संगर या शब्दाचा अर्थ खालीलपैकी कोणता आहे? तर त्याचं उत्तर होतं पर्याय नंबर तीन, लढाई. संगर या शब्दाचा अर्थ होता लढाई. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, जे टाळता येऊ शकत नाही असं जे टाळता येऊ शकत नाही असं त्याला आपण काय म्हणू? तर पर्यायामधून आपण त्याला अटळ असं म्हणू. पर्याय नंबर दोन, जे टाळता येऊ शकत नाही ते काय असतं? अटळ असतं. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, पोबारा करणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगा. पोबारा करणे म्हणजे काय करणे? तर त्याचं योग्य उत्तर होतं पळून जाणे. पोबारा करणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ काय होतो? पळून जाणे. पर्याय नंबर दोन हे त्याचं उत्तर होतं. पुढचा प्रश्न होता बघा, बालकवी हे कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? बालकवी हे कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? बघा ते आहे त्र्यंबक बापूजी ठोंबरे या कवीचं काय आहे? बालकवी हे टोपण नाव आहे त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांचं. पुढचा प्रश्न होता पहा, म्हणजे ग्रॅमरवर प्रश्न होते, काय होते बघा, कशा कशावर तुम्हाला प्रश्न विचारले गेले होते. कर्मधारी समास कोणाच्या अंतर्गत येतो असा प्रश्न तुम्हाला होता. त्यानंतर नपुसक हा कोणत्या समासात येतो? त्यानंतर पवन हरिण याचे समानार्थी शब्द काय आहेत? पवनचा समानार्थी शब्द काय, हरिण याचा समानार्थी शब्द काय, हा प्रश्न होता. त्यानंतर पुन्हा कवी ग्रेस कोणास म्हणतात, म्हणजे जे ग्रेस टोपण नाव जेच आहे त्या कवीचं नाव काय आहे असं तुम्हाला विचारलं होतं. त्यानंतर भ्रष्टाचार यादीत भारत कोणाच्या खाली आहे असा प्रश्न आलेला होता. म्हणजे पर्यायामध्ये पाकिस्तान, नेपाळ, भूतान, श्रीलंका असं दिलेलं असेल तर त्यापैकी भूतान हे त्याचं उत्तर देतं. त्यानंतर ज्याला जन्म मरण येणार नाही असं कोण, ज्याला काय म्हणतो आपण, तर अमर म्हणतो, हे असा प्रश्न तुम्हाला आला होता. त्यानंतर बाबू मोशाय कोणाचं टोपण नाव आहे असं विचारलं, बाबू मोशाय कोणाला म्हटलं जात होतं. त्यानंतर बी रघुनाथ यांचे संपूर्ण नाव काय आहे? तर जे लेखक किंवा कवी आहे बी रघुनाथ यांचे संपूर्ण नाव काय आहे? त्यानंतर एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत अन्न पुरवठा मंत्री कोण होते हा तुम्हाला करंटवर प्रश्न आलेला होता. दोन हजार चोवीसपर्यंत छगन भुजबळ होते. त्यानंतर दोन हजार तेवीस महिला टी ट्वेंटी विश्वकश विश्वचषक कोणी जिंकला? मग आता तो त्यामध्ये ज्या टीमने भाग घेतला होता आणि त्या देशांचे नावं तुम्हाला दिलेले असतील, तर त्याच्यातून उत्तर द्यायचं होतं आपल्याला. खेलो इंडिया दोन हजार तेवीसचा शुभांकर काय असा प्रश्न तुम्हाला आला होता. त्यानंतर ध्वनी प्रदूषण कमी कसे करावे हा असा प्रश्न तुम्हाला विचारला गेला होता. त्यानंतर मुंबई कोस्टल रोड यावर प्रश्न आले होते. दोन डिसेंबर रोजी नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रातील कोणत्या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे अनावरण केले? तर त्याचं उत्तर होतं बघा राजकोट किल्ला. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा अर्थसंकल्प प्रश्न आहे. अर्थसंकल्पावर तुम्हाला प्रश्न विचारले गेले होते. मुंबई महानगरपालिकेत शिक्षकांची संख्या किती?
त्यानंतर कर्करोग हा तंबाखूमुळे होतो, तर इन्फ्लुएन्झा हा रोग कशामुळे होतो, अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारले गेले होते. तरी विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्हाला मी एक रिक्वेस्ट करतो, एक विनंती करतो की नक्की आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून घ्या की जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटून जातील. आणि व्हिडिओ तर आवडत असेल तर त्यांना लाईक नक्की करा, कारण चॅनलला सबस्क्राईब करणं, व्हिडिओ शेअर करणं, व्हिडिओला लाईक करणं हे एकदम फ्रीमध्ये आहे, याला कुठल्याही प्रकारचे पैसे तुम्हाला द्यावे लागत नाही. म्हणून चॅनलला लाईक नक्की करत चला आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला आपल्या दोस्त मित्रामध्ये शेअर करून द्या. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. तरी भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवीन प्रकारची अपडेट घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.